हा देवडेगावचा सरपंच आहे. दाजीनाना शिंदे आहेत, हे शिंदेवाडीचे उपसरपंच आहेत. वसंतभाऊ आहेत, त्यांच्या मिसेस आहेत उपसरपंच. समाधान सावंत आहेत, त्यांचे आई सदस्य आहे. अशा स्वरूपाचं ग्रामपंचायत सदस्य बऱ्याच दिवसापासून आपल्यात आहेत. आप्पा पवारनं आपला पक्ष जेव्हा स्थापन झाला तेव्हाच महाराष्ट्रात पहिली ग्रामपंचायत ही मनसेची आणली होती बोहरे गावातनं. त्याचंसुद्धा अभिमानानं कौतुकास्पद गोष्ट आहे. परिस्थिती अशी आहे बापू की ह्या पुरामध्ये आज बोहरे गाव पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. त्यात आप्पा पवारचं घरसुद्धा वाहून गेलेलं आहे. अशा परिस्थितीत तोंड देऊन आज तिथं उभं राहिला म्हणजे त्याचंसुद्धा फार आमच्यावर उपकार आहे आणि त्याची फेड कधी ना कधी पक्ष केल्याशिवाय राहणार नाही. तसंच संजय अण्णा सॉरी क्षीरसागर यायला संजय अण्णा पडवळकर हे मागच्या वर्षी आपली घटना घडली बापू आणि मला योगायोगानं जावं लागलं, तरीसुद्धा अशा परिस्थितीत चांगलं लढून अक्षरशः थोडक्या मतानं त्यांचा किती मतानं पराभव झाला? फक्त सत्तर मतानं पराभव झाला. पण ह्या वेळेस बापू माझा शब्द आहे, अण्णा तुम्हाला पण शब्द आहे, तुम्ही सगळ्यात जास्त मतांना नगरसेवक निवडून येणार. तसंच आपलं जे नगराध्यक्षाचं जे पद आहे ते राखीव आहे. आपल्याकडे शहर अध्यक्ष जे आहेत जानराव मॅडम, त्यांनी इच्छुक आहेत, त्यांनी पेपरला बऱ्याच वेळा बोलून दाखवले इच्छा, पण त्यांची मातोश्री आजारी असल्यामुळे आले नाहीत. शहर अध्यक्षसुद्धा त्यांची सासूमाई झाल्यामुळे त्यांनी आज आले नाहीत, नाहीतर आज मिटिंगला त्यांनी हजर राहणार होते. ते इच्छुक आहेत, त्यांच्याबरोबर दोन तीन महिलासुद्धा इच्छुक आहेत. पण आपण सगळ्यांनी विचार करून जे कोण उमेदवार देईल त्याच्याबद्दल आम्ही निश्चित लढवणार आहे. आता जर बघितलं आपण तर बापू ह्या सगळ्या मतदारसंघाचा जर आढावा घेतला तर फक्त दोन मिनिटातच मी तुम्हाला सांगतो की आष्टी जे नगर प हे जे आहे पंचायत समिती झेडपी, तर त्याच्यामध्ये सर्व ओपन आहे. तर ह्या ओपनमध्ये संपूर्ण जागेवर तिन्हीच्या तिन्ही जागेवर आपल्याकडे दोन दोन उमेदवार अर्ज मागणीसाठी आहेत, ते आपण त्या पद्धतीनं लढवणार आहात. शिवाय जे आष्टी गट आहे, कुरुल गट आहे, पुन्हा त्याच्यानंतर नरखेड गट आहे, शिरापूर गट आहे, सावळेसर गट आहे, ह्याचं जर मतदान बघितलं तर सरासरी सगळ्याच ग गटाचं मतदान हे पंधरा हजाराच्या आत आहे. तर कितीतरी पुरुष, किती मयत आणि किती आहेत, तर त्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर सर्वसाधारण आष्टीमध्ये पंधरा हजार सातशे अकरा मतदान आहे. तर हा हे मतदान मी का सांगायला लागलो बापू, किंवा तुम्हाला सगळ्यांना मी का सांगायला लागलो की राजसाहेबांनी हा जे मुद्दा उचललेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. मतदार याद्या चेक करायला चालू केलेला आहे आपण, मी माझ्या पद्धतीने केलेला आहे. सगळ्या पदाधिकाऱ्याकडे पण मी मतदार याद्या देणार आहे. मांढऱ्यांना पण मी ते सोडलं आहे मतदार याद्यांचं त्या ह्याच्यावर आपल्या व्हॉट्सअपवर. तर ह्याच्यामध्ये बापू पंधरा हजार सातशे अकरा मतदार आहे ना, त्यातलं दोन हजार मतदान हे मयतच आहे. आणि त्यापैकी जे काय बारा बाराशे तेराशे मतदान आहे त्याचा ट्रेसच होत नाही ह्या नावाची व्यक्ती कोण आहे, परंतु ते मतदान तिथं मागच्या वेळेस पोल झालेलं आहे दिसून येत आहे. म्हणजे हे जे फ्रॉड आहे ते आपण शंभर टक्के रोखणार आहे. आता राजसाहेबांनी तर त्या मतदार याद्याचं नियोजन केलं आहे. एक तारखेला आम्ही सगळेच तिथं जाणार आहे त्या मोर्चात, ते ठरलं आहे. ते जायचं नियोजन कसं केलं आहे ते बापू आणि अध्यक्ष सांगतील, त्याप्रमाणे आपण सगळी जाऊया. आणि हे जे मतदान आहे हे मतदान करत असताना याद्याचं तर भांडूच आपण, पण तिथं आपला पोलिंग एजंट सक्षम ठेवून आपली सगळी टीम तिथं कामाला लावून आपण त्या पद्धतीनं जे बोगस मतदान त्याला मतदान करू द्यायचं नाही तिथं तक्रारी नोंदवू. आणि त्याप्रमाणे जर समजा निवडणूक आयोगानं सरकारनं जर त्याला कुठलं काय नाही केलं बापू तर आपण हायकोर्टात जाऊ, रिट पिटिशन दाखल करू पक्षाच्या वतीनं आणि तशा प्रकारचे आपण वेगवेगळे अर्ज देऊ. म्हणजे आज तुम्हाला मी सांगतो, सगळ्या तालुका उपाध्यक्ष आहेत, इथं विभागाध्यक्ष आहेत, जे आपण प्रमुख पदाधिकारी आहेत, की जर समजा असं कुठं होत असेल मतदान, उदाहरणार्थ सागर आहे कुरुलमध्ये, जर मतदान तिथं बोगस होत असलं तर अशा अशा नावाचे एवढं एवढं मतदान झालंय आणि ह्या नावाची व्यक्ती दाखवा आणि मग हे जे बोगस झाले मतदान दाखवा, ह्याचा खुलासा द्या, असा अर्ज द्या. मी तिथं सक्षम आहे, मी तिथं तयार करून देतो. त्या काळी वकील साहेब आहेत, हिंदराव आहेत, जी आम्ही जी टीम आहे हे तुम्हाला सगळं आम्ही ते तिथं लिहून देतो, अर्ज तिथं द्या. त्याप्रमाणे आपण हायकोर्टात जाऊन हे जे काय बोगसगिरी चालली ह्याला शंभर टक्के आपण आळा घालू. आता सगळ्यात थोडक्यात सांगतो, हे जे आपण निवडणूक लढवणार आहे ती स्वबळावर लढवणार आहे हे निश्चित झालेलं आहे. उमेदवाराची मागणी आहे आमच्याकडे बापू आत्तापर्यंत कुठल्याही पक्षानं की युती करा म्हणून सांगितलेलं नाही किंवा आम्हाला विचारणा झालेली नाही आहे. आता जर आपण बघितलं मागच्या विधानसभा वेळेस, त्याच्याहून मागच्या विधानसभा वेळेस आपण डॉक्टर हनुमंत भोसले साहेब यांना अगदी पंधरा दिवसात घेऊन उमेदवार इथं आलो. त्या उमेदवाराला आपल्या पक्षाच्या सर्व तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी ताकद लावून त्या उमेदवाराला आपण पाच हजार प्लस मतदान दिलं होतं, म्हणजे अगदी पंधरा दिवसात. परंतु त्यानंतर काय झालं, योगायोगानं ह्या तालुक्याचे जे शिगम आमदार होते रमेश कदम, त्यांचा बेल झाला. ती बेल झाल्यानंतर त्यांच्याबरोबर जायचं असं सगळ्यांचं आमचं ठरलं होतं, सगळ्या तालुक्यांचं ठरलं होतं. मी पक्षांना बापूंना रिक्वेस्ट केली, बापू ह्यावेळेस आम्ही उमेदवार देणार नाही, आमच्या सगळ्या तालुक्याची इच्छा अशी आहे की काम करणार जर एखादा उमेदवार आमदार निवडून येत असेल तर ह्या तालुक्याचं भलं होणार आहे, असं डोळ्यापुढं चित्र ठेवून आम्ही त्यांची उमेदवाराला संपूर्ण पक्षानं पाठिंबा दिला होता. ज्या वेळेस रमेश कदम साहेब मोहोळला आले त्यावेळेस पहिली फ्लॅक्स मनसेतर्फे राजसाहेबांचा, बापूंचा आणि आमचे सगळ्यांचे फोटो लावून आम्ही त्यांचे जंगी स्वागत केलं होतं. का तर असा सिंगम काम करणारा आमदार आपल्याला अत्यंत तालुक्याला गरजेचा होता म्हणून आम्ही जाहीर केलं होतं. आम्ही आमच्या पक्षानं कधीही कुठली गोष्ट चोरून केलेली नाही, परंतु ज्यावेळेस रमेश कदम आमदार होते, ज्यावेळेस जेलमध्ये होते, त्यावेळेस त्यांनी मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, मागल त्याला बोर, हे सर्व कामं स्वखर्चातनं करणारा महाराष्ट्रातील एक एकमेव आमदार होता. शिवाय रमेश कदम आरक्षणामधून निवडून आले होते, परंतु त्यांनी कधीही जातीपात केला नाही. मराठ्यांना आरक्षण द्यावं म्हणून पहिले आमदार ते होते की त्यांनी राजीनामा दिला होता ज्यावेळेस त्यांनी आमदार होते त्यावेळेस. अशा माणसाला आम्ही पाठिंबा दिला होता, परंतु त्यांना योगायोगानं तुतारी ह्या पक्षाचं तिकीट जाहीर झालं, परंतु मोहोळच्या काही लोकांनी ते त्यांना असा काम करणारा माणूस नको होता, त्यांना केवळ त्यांना स्वतःचं राजकारणाचा विचार केला. त्याने स्वतः आपण कसं पुढे येता येईल, आपले बहीण आहे, आपला भाऊ आहे, आपला मुलगा आहे, त्यांना पुन्हा आमदार व्हायचं आहे. जर रमेश कदम यात एकदा आमदार झाले तर हे जे काय गावकासा गावकोसा कोसाच्या बाहेरचे जे लोक आहेत ते किंवा जे नेते आहेत किंवा जे सर्वसामान्य काम करणारे नेते आहेत ते राजकारणात पुढे येऊ नये. ज्या लोकांनी त्यांच्या तिकिटाला रद्द करण्यासाठी गेले त्यांनी मागणी केली आणि हा तालुक्याचा फार मोठं नुकसान केलं. बापू, आज आता परिस्थिती तुम्ही बघितले, रस्ता किती खराब होता, तुम्हाला यायला दीड तास लागला, अक्षरशः गुडघ्यातली खड्डे आहेत हायवेला आणि त्याचा टोल वसूल केला जातो. पण रमेश कदम साहेबांनी एक रस्ता केला, बळेबापूला माहीत आहे. बळेबापू यांनी आपली पंचायत समिती लढवलेली आहे, थोडक्या मतानं त्यांचा पराभव झालाय. तर त्या भागात बापू रस्ता केला पंधरा वर्षापूर्वी, अजून तिथला खडा सुद्धा निघाला नाही. त्या युवती तळ्यात रस्ता केलाय. मग आत्ता जे आमदार निवडून आले त्यांनी फक्त निवडणुकीपुरतं चार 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 पाच मुरमाचे टिपळ टाकवले, मी लय काम करतो, माझ्याकडे लय पैसा आहे असं आम्हीच दाखवलं. आणि निवडून आल्यानंतर आज तागायत ह्या रेस्ट हाऊसला आमदार आला नाही बाबा, आज तागायत आला नाही. आणि परिस्थिती अशी आहे की ह्या लोकांनी ज्या स्वार्थासाठी की मी रमेश कदम आले तर उद्या मला ओपन झाल्यावर आमदार होता येणार नाही, ह्या लोकांनी जे अडथळा केला त्यांना पश्चाताप व्हायला लागलाय. आणि आज तीच लोक म्हणतात की आमची चूक झाली. अरे चूक झाली, मी जाहीर केलं होतं की ह्या संघर्ष समितीनं सगळे हे दावे ठेवू बाजूला ठेवून र रमेश कदम सारख्या नेत्याला आपण पाठिंबा देऊ आणि तो आमदार जर झाला तर आपल्या तालुक्याचं भविष्य होईल असं जाहीर सांगितलं होतं. पण ह्याने ऐकलं नाही, मिळालेलं तिकीट कट केलं. मला काय लोकांनी शब्द दिला की त्यांनी तिकीट आणू द्या, तुतारीचं आणलं तर आम्ही त्यांच्याबरोबर आहे, त्याप्रमाणे त्यांनी तिकीट आणलं, पण केवळ ह्यांच्या सौदेबाजीत त्यांचं तिकीट कापलं आणि तालुक्याचं फार मोठं नुकसान केलं. परवा बापू इथं सभा झाली खरे साहेबांची, त्यांच्या तोंडाचा शब्द फुटला नाही. लाज वाटली आपल्याला की असा माणूस आपण निवडून दिलाय, भले आपण विरोधाला विरोध म्हणून केला.
असा आमदार दिला निवडून, ह्याचा खराच पश्चाताप झाला. आणि शिवाय जी काय कामं केलेत ते आम्ही केले म्हणून सांगतात. मला सांगा, सगळ्यात महत्त्वाचा अप्पर तहसीलचा मुद्दा, अप्पर तहसीलचा मुद्दा आणि जे आमदार राजू खरे आहेत त्यांचा काही संबंध नाही, ही मी स्पष्ट सांगतो. अद्यापर्यंत एकही नेता म्हणला नाही, कारण ते जे अप्पर तहसील आहे ते मोहोळ बारचे वकील संघटना आहे, त्यांनी हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केलं आणि त्या हायकोर्टाच्या रिट पिटिशननं न्यायालयीन बाबीनं ते अप्पर तहसील रद्द झालंय. आणि हा काय म्हणतोय, दिवाळी साजरी करतोय मी एक तर काम केलं म्हणून. काय काम केलं? हायकोर्टानं केलं. म्हणजे इतकी परिस्थिती वाईट आहे, लोक लोकांनी त्यांना ओळखलंय, लोक त्यांना मतदान नऊ दारात सुद्धा करणार नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि उठलं की सुटलं तेच सांगत बसतात की मी ह्याला कातळचा घाट उठू देता येत नाही. अरे ह्याला चालायला खरंच चालायत नाही बापू, मी काय रक्त काढून आलोय आणि तीच सांगतोय. बरं आता तेव्हा ठीक होतं, मतं मिळत होतं तेव्हा ठीक होतं, कुणाला काय सांगतो. बरं इथले गायकवाड देशमुख कुठे गेले ते काय, ती साधी माणसं आहे ती, हीच त्याला उतरू देत नाही ते मोहोळ, तर तू काय सांगतो. बरं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, ती बघतील, विकासाचं बोल ना तू आमदार झाल्यावर, हे बी काय नाही. त्यामुळं माझी अशी विनंती आहे की आपण आज स्वतंत्र मनसे ह्या पक्षानं लढवू. आता ह्या तालुक्याची जर परिस्थिती बघितली बापू, हे जे संघर्ष समिती होते ते जे सगळे ह्यांचे सगळे ह्यांची फुटाफूट झाली, जे ते स्वार्थासाठी ज्याचा त्याचा विचार मांडायला लागलाय. शिवसेना उबाठा गट आज कुठल्या पक्षावर काय कळत नाही. बापू आपण मिटिंग घेतली पंढरपूरला, त्यानंतर मी सगळ्यांना बोललो की बाबा बापूने तिथं मिटिंग घेतली, तालुक्यात आपण एक संघ होऊन लढू, आपल्या जागा येतील. तर ह्यांच्या स्वतःच्या उमेदवारासाठी कोण कुठं बी चाललंय, राष्ट्रवादीच्या घड्याळाकडे जातात, कमळाकडे जातात, तुतारीकडे जातात, कुठल्या पक्षाचा हे काय नक्की कळ नाही. शिवाय आत्ता तर आम्हाला कुणीच त्यांनी युतीसाठी बोलवलं नाही. राहिला विषय तुतारीचा, आता कदम साहेबांना तिकीट कट झाल्यामुळे त्यांनी मुंबईला गेलेत, त्यांनी येतील का नाही ह्याची काय गॅरंटी आपण सांगू शकत नाही. त्याला आपण या म्हणायचा आपल्यालाही राईट नाही. आपला पक्ष वेगळा आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे. त्यांनी समजा चुकून जर समजा आले बरोबर घेतले, युती होत असली, आपल्याला जर जागा देत असल्या तर आपण युती करू. आता आघाडीत युती करायचं बोलायचं झालं तर आता ह्या ह्याच्यामध्ये रमेश बारसकर असतील, उमेददादा असतील, पुन्हा त्याच्यानंतरने दीपक मेंबर असतील, किंवा हेचा जे गट आहे हा गट हा विखुरलेला आहे, हा गट काय एक संघ नाही. त्याच्यामुळं आपण लढवताना ज्या क्षणी की उमेदवारी आपल्याकडे सगळेच तयार आहेत बापू, जे पक्ष ठरवल युती झाली, पक्ष जो सर्वे करल त्याला उमेदवार ही पंचायत समिती झेडपीची फिक्स होणार आहे. उद्या महादेव मांढरे लढतील, खडके वकील लढणार आहे, किंवा प्रताप प्रताप शेळके त्या भागात लढणार आहे, तेजस लढणार आहे, संजय अण्णा नगरपालिका इच्छुक आहे, पुन्हा राजाभाऊ आहे. जे काय लोक आहेत त्यांना मी स्पष्ट सांगतो की जर समजा युती झाली, पक्षातनं युती झाली समजा पक्षातनं ज्याचं मेरिट बघून पक्ष जे उमेदवारी देईल त्याप्रमाणे आम्ही निश्चित लढू आणि वरिष्ठ जे आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही श शंभर टक्के त्याप्रमाणे आम्ही आपल्या पक्षाचं काम करायला तयार आहे आणि पक्षाचा शंभर टक्के आम्ही बापू दोन्ही नगरपालिका, पंचायत समिती आणि झेडपीला शंभर टक्के एकशे एक टक्का ह्या वेळेस आम्ही झेंडा फडकावल्याशिवाय सोडत नाही. एवढी ताकद म्हणजे जे नक्की आहे त्यांना मत मतदान झाल्यावर समजेल. दुसरा महत्त्वाचा विषय की आता मुंबईला एक तारखेला जायचं जे काय आहे ते जिल्हाध्यक्ष सांगतील, त्याप्रमाणे आपण त्या ज्या मतदार याद्यात जे घोळ केलेला आहे भाजपनं किंवा ते लाईव्ह साहेबांनी दाखवलं आहे की बाबा ते मतदार यादीत कसा बोगस आहे किंवा मतदान कुठं सफरचंदला केळ्याला दाखवलं, सगळ्यांनी बघितलं टी व्हीला, तर ते कसा घोळ आहे, म्हणजे निवडणुका लढून उपयोग काय आहे हे जे साहेबांनी सांगितलं आहे त्याच्या संदर्भात आपण सगळ्यांनी आवाज उठवू आणि आपण ह्या पुढच्या गोष्टी पद्धतशीर करू. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.